वाढदिवस अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा युवा समाजसेवक शिवश्री राहुल ढेंबरे पाटील, अहिल्यानगर Yuva Dhyeya. स्वराज्य संकल्पक राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ शहाजीराजे भोसले, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, हिंदुस्थानातील थोर क्रांतिकारक, स्वराज्याच्या जडणघडणीतील प्रत्येक मावळा, आईबाबांच्या विचार आणि संस्कारांच्या माध्यमातून घडलेला सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक आदर्श युवा समाजसेवक म्हणजेच शिवप्रतिष्ठान महाराष्ट्र सबसंघटनेचे संस्थापक प्रदेशाध्यक्ष शिवश्री राहुल ढेंबरे पाटील. शिवप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम शिवश्री राहुल ढेंबरे पाटील हे करत आहेत. गोमातेला राष्ट्रमाता घोषित करण्यात यावे व गोहत्या बंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर सह्यांची मोहीम, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी व कष्टकऱ्यांचे झालेले नुकसान, विजेसंदर्भातील नवीन वीज कनेक्शन, सौर कृषी पंप योजना, ट्रान्सफॉर्मर संदर्भातील अडीअडचणी शासन दरबारी मांडण्याचे काम, ग्रामीण भागातील बहुतांश गावातील नेटवर्क अडीअडचणी सोडविण्यात मोलाचे योगदान, छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर, समाज जनजागृतीसाठी व्याख्यानांचे आयोजन, वृक्ष लागवड, विविध सामाजिक उपक्रम, छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिर तसेच भव्य बालसंस्कार शिबिराचे आयोजन दरवर्षी केले जाते. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक दळणवळण विषयक प्रश्नासंदर्भात शासनाकडे पाठपुरावा, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना, विविध शासकीय योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिबिरांचे आयोजन, ग्रामीण भागातील पाणी, रस्त्यांच्या प्रश्नांसंदर्भात नेहमी अग्रेसर भूमिकेबरोबरच जिल्हा परिषद, राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या विभागातील रस्त्यांच्या खड्डेमुक्तीसाठी वेगवेगळी आंदोलने, आमरण उपोषण, कोविड महामारीतही रुग्ण व नातेवाईकांना मदतीचा हात देण्याचे काम उत्कृष्ट पद्धतीने करत नातेवाईक आणि रुग्णांना आजारावर मात आजारांवर मात करण्यासाठी सामाजिक बांधिलकी जपत बळ देण्याचे काम, मराठा आरक्षणविषयी स्पष्ट आणि आग्रही भूमिका, जनसामान्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमीच आग्रही भूमिका घेण्याचे काम करण्याची पद्धती, यामुळे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील शिवश्री राहुल ढेंबरे पाटील यांनी आपली आगळी वेगळी भूमिका, आगळी वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. सामाजिक शिवकार्याच्या माध्यमातून राज्यस्तरीय आदर्श युवा महाराष्ट्र युथ आयडॉल समाजरत्न पुरस्कार दोन हजार एकवीस, राज्यस्तरीय आदर्श समाजसेवक दोन हजार बावीस, राज्यस्तरीय आदर्श जनसेवक दोन हजार तेवीस, राष्ट्रीय पातळीवरील इंडियन युथ आयकॉन पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्कारांनी त्यांना यापूर्वी गौरविण्यात आलेले आहे. ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील हा युवा तरुण सामाजिक शिवकार्य, शांत, संयमी, सामाजिक प्रश्नांची जाण असल्यामुळे थोरा मोठ्यांच्या गळ्यातील ताईत बनला असून तरुण पिढीसाठी एक आदर्श असाच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.